श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, एकवीस सप्टेंबर रविवारच्या दिवशी सर्व पितृ अमावस्या आहे. या दिवशी पितृंसाठी करा हा नैवेद्य आणि त्यासोबतच हा मंत्रसुद्धा तुम्हाला बोलायचा आहे. याने पितृंचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल आणि तुमचे पितृ तुम्हाला आशीर्वाद देऊन जातील, ना की पितृदोष. हो मित्रांनो, पंधरा दिवस पितृ हे पृथ्वीवर येत असतात. पंधरा दिवस त्यांना आपण घास टाकतो, पिंडदान करतो, तर्पण देतो आणि विविध विधी आपल्या परंपरेनुसार आपण करत असतो. परंतु मित्रांनो, आता शेवटचा दिवस आलेला आहे. पितृ आता पृथ्वीवरून जातील. या पितृपक्षाचा शेवटचा दिवस म्हणजे सर्व पितृ अमावस्याचा दिवस आणि या दिवशी सुद्धा सर्व पितरांचे तर्पण, पिंडदान किंवा घास त्यांना टाकला जातो. तर हा दिवस कोणीही चुकवायचा नाही. तिथीनुसार श्राद्ध झालं असेल तरी पण सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी तुम्ही श्राद्ध करायला अजिबात विसरायचे नाही आणि या दिवशी खास नैवेद्य पितरांसाठी करायचा आहे, कारण हा पितरांचा शेवटचा दिवस असतो. आता या दिवशी काय नैवेद्य करायचा, तर जेही पित्र आहेत, म्हणजे जेही तुमचे नातेवाईक आहेत, जेही आजी आजोबा, आई वडील, भाऊ बहीण जेही असतील, जे सोडून गेले आहेत, तर त्यांचे आवडीचे पदार्थ आपल्याला करायचे आहे. तर जेही त्यांना आवडत होतं ते तुम्ही करायचं आहे. पण हे शुद्ध शाकाहारी असलं पाहिजे, कारण पितृपक्षात खास करून सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी फक्त शुद्ध शाकाहारी जेवण केलं जातं. तर तुम्ही पितरांचे आवडीचे पदार्थ करा आणि आवडीचे पदार्थ माहीत नसेल तर मग मिक्स भाजी मिळते मार्केटला, ती मिक्स भाजी आणायची आणि ती करायची. त्याच्यासोबत सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी पुरणपोळी आणि खीर करायची, कारण हे पितरांना अत्यंत आवडीचं असतं. तर तुम्ही मिक्स भाजी करा, पुरणपोळी आणि खीर करा, त्यासोबत आमटी भात जेही तुम्हाला करायचं असेल, जेही तुमच्या सोयीनुसार असेल ते तुम्ही करायचं आहे. आणि याचे तुम्ही चार नैवेद्य काढायचे आहे. चार कोणते, तर एक गाईला दाखवायचा, एक कुत्र्यासाठी, एक कावळ्यासाठी आणि एक नैवेद्य चुरून तो आगीत सोडायचा. असे चार नैवेद्य तुम्हाला सर्वपित्री अमावस्याच्या दिवशी दाखवायचे आहेत. आणि सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही देवघरासमोर बसून ओम श्री पितृदेवाय नमः, ओम श्री पितृदेवाय नमः या मंत्राचा एक माळ जप करून घ्यावा. मुख्य पुरुषाने किंवा मुख्य स्त्रीने हे करायचं आहे. तर नक्की हे दोन कामं म्हणजे आवडीचा नैवेद्य आणि हा मंत्र जप, हे दोन कामं तुम्ही सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी आठवणीने नक्की करा. पितृ नक्की तुमच्यावर आशीर्वाद देतील. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.